जिल्हा परिषद शाळा व श्री बालसंस्कार केंद्रचा विद्यार्थी आरव विक्रम महिपाल याची निवासी कॅम्पसाठी निवड. जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभागांतर्गत खेलो सातारा प्रकल्पांतर्गत निवासी कॅम्पसाठी तालुका स्तरावर जिल्हा परिषद शाळा व श्री बालसंस्कार केंद्र माझगावचा विद्यार्थी आरव विक्रम महिपाल याची निवड झाली. श्री सिद्धनाथ मेगा सिटी क्रीडा स्कूल, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. चाफळ प्रतिनिधी विक्रम महिपाल.